नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट बारा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत या चित्रपटात महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई करताना दिसतोय. या चित्रपटाने ओपनिंग विकेंडलाच तगडी कमाई केली आहे. गेल्या काही महिन्यात प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटाच्या तुलनेने दशावतारला प्रेक्षकांकडून खूप सारा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाने अवघ्या तीनच दिवसात अपेक्षेपेक्षा जास्त कमाई केली आहे. तर दशावतार या चित्रपटाचं तीन दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलं आहे. सॅकनिक या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार दशावतार या चित्रपटाने पहिल्या दिवशी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची कमाई केली, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी या चित्रपटाच्या कमाईत वाढ झाली. दशावतारने दुसऱ्या दिवशी एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचा गल्ला जमवला. तिसऱ्या दिवशी मात्र दशावतारने पहिल्या दोन दिवसाच्या कमाईपेक्षा जास्त कलेक्शन केलं. तर तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी या चित्रपटाने दोन कोटी चाळीस लाख रुपयाचं कलेक्शन केलं. दशावतारचं तीन दिवसाचं कलेक्शन चार कोटी सदतीस लाख रुपयापर्यंत झालं आहे. दशावतार हा चित्रपट केवळ एक सस्पेन्स थ्रिलर नसून भावनांचा, रूढी परंपरांचा, पारंपरिक लोककलेचा आणि आधुनिक आव्हानांचा खेळ आहे. टीझर आणि ट्रेलरमध्ये कोकणातील भव्य निसर्ग दृश्य, दशावतारी कलेशी संबंधित दृश्य आणि घनदाट अरण्य पाहून हा सिनेमा नेहमीपेक्षा वेगळा अनुभव देणार आहे याची खात्री पटते. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशातील अनमोल ठेवा असलेल्या दशावतार परंपरेचा मोठ्या पडद्यावर भव्यतेने मांडण्याचा प्रयत्न निर्माते आणि दिग्दर्शकांनी केला आहे. याला प्रेक्षकांनी उत्तम दाद दिली आहे. तर दशावतार चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.